शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्रीगिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. अगदी बहात्तर वर्षापूर्वी म्हणजे तेव्हापासून वाट बघत आलेला आज पहिला दिवस, पहिला सोमवार, म्हणजे श्रावण महिन्यातील पहिला दिवस पहिल्या सोमवारने सुरू झाला आहे. तर तुम्हा सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर आज आहे गुरुवार आणि म्हटलं श्रावण महिन्यातील ज्या काही सेवा आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, जेणेकरून आपल्याकडून काही म्हणजे आपण ज्या सेवा करतो किंवा काही गोष्टी अशा असतात की आपल्याला माहिती नसतात, फक्त त्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोहोचायच्या आहेत, म्हणून आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी बनवला आहे. चला तर आपण त्या कुठल्या गोष्टी आहेत, शिवलिंगावरती कुठल्या गोष्टी वापरल्या पाहिजेत किंवा आपण कुठल्या गोष्टी आपण करू शकतो, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवलिंगाची पूजा करताना साहित्य हे वापरावेत. पाणी. पाणी शंकराला खूप आवडते. मन मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. केशर. पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकंच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. नंबर तीन, साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची असेल केल्यास धनलाभ होतो. दूध. शिवलिंगावर दूध वाहावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. दही. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेल्या सर्व त्रास निघून जातात. चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात, तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते आणि आपण भगवान शंकरांसाठी जेवढं काय करू तेवढं कमीच आहे. यांपैकी आपण जेही काय करू ते आपण एकदम श्रद्धेने करू हीच अपेक्षा. भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगाचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकतात. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते. असे हे काही नियम होते जे आपण भगवान शंकरांच्या चरणी अर्पण करू शकतो, पिंडीवरती अर्पण करू शकतो. श्रावण हा आपला खूप असा सण आपल्या मराठमोळे खूप सण येतात, तर असा हा भरलेला सण, निसर्गाने हिरवागार झालेला सण म्हणजे आपण पूर्ण महिना सणासारखंच साजरा करतो, तो म्हणजे श्रावण महिना. अशाच्या मंगलमय शुभेच्छा तुम्हाला श्रावण महिन्याच्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.